मीट वानी, हमारा नया गाना यही लिखेगी.
मैं वो लेट नाइट तक काम नहीं कर सकती. एट थर्टी तक मुझे घर पहुंच।
तर मग फायनली सैयारा मूवी नेटफ्लिक्सवर आला आहे. मग काय, गुगलवरून डाउनलोड केला आणि बघितला. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे तुमचं आपल्या Filmy maharashtra चॅनलवर. आज आपण करणार आहे सैयारा मूवीचा रिव्ह्यू. जे मूवी बघून लिटरली लोक पागल होत होते, म्हणजे काहीतरी असं करत होते. आता ते नेमकं का करत होते ते मला मूवी बघितल्यानंतर पण नाही माहीत झालं. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण या मूवीचा रिव्ह्यू करणार आहोत. पण हो, त्याआधी मी बोललो होतो की मी हा मूवी गुगलवरून डाउनलोड केला आहे. जर तुम्हालाही हा मूवी डाउनलोड करायचा असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओच्या एंडपर्यंत मी सांगणार आहे की हा मूवी कसा डाउनलोड करायचा. तर बघा यार, या मूवीमध्ये ना सिम्पलशी अशी लव्ह स्टोरी, एका मुलाची एका मुलीची. एक मुलगी जिला अशी विसरायची बिमारी, म्हणजे तिचा आधी काहीतरी ब्रेकअप वगैरे झाले आणि नंतर मग आता ती डिप्रेशनमध्ये गेली. नंतर तिला एक मुलगा भेटतो ज्याचं नाव असते हां क्रिश क्रिश. मग नंतर त्यांची समोर अशी बांचटची लव्ह स्टोरी या मूवीमध्ये दाखवतात आणि बस मग झाला मूवी. एवढं काय असं इंटरेस्टिंग मला नाही वाटलं याच्यात असं काही बो एवढं हाईप करण्यासारखं आणि रडण्यासारखं. जसे थिएटरमध्ये लोकं रड रडत होते असं वाटत होते या मूवीमध्ये नेमकं असं काय आहे की एवढे लोकं रडत आहेत. काय नाही आहे पांचटपणा. खरं तर काय माहिती का, या सगळ्यांनी आहे ना आत्तापर्यंत असा मूवी बघितला नसेल. जसं की काकण झालं किंवा एक यूट्यूबवर मूवी आहे साऊथचा नाईंटी सिक्स नावाचा, तो मूवी झालं. अशा लव्ह स्टोरीच्या मूवी बघितल्या नाही त्यांनी कोणीच. हे जे रडणारे लोक आहेत त्यांनी जर यांना मार्वलच्या लव्ह स्टोरीज दाखवल्या तर यांचं काय होईल काय माहीत. मी बोलत होतो की हा मूवी कसा डाउनलोड करायचा. डिस्क्रिप्शन खाली लिंक आहे, त्या लिंकवर क्लिक करा. माझं इन्स्टा चॅनल आहे, त्या लिंक इन्स्टा चॅनलवर जा आणि इन्स्टा चॅनलच्या बायोमध्ये मी लिंक टाकली या मूवीची डाउनलोड लिंक. पण जर समजदार व्यक्ती असाल तर मी सांगतो नका पाहू हा मूवी, काही नाही याच्यात. बाकी तुमची इच्छा. Thank you. भेटूयात पुन्हा एका अशाच नवीन इंटरेस्टिंग आणि अमेझिंग व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.